नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सरकारकडून मदतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जिल्हा अधिकाऱ्यांकडे सध्या निधी उपलब्ध नसला तरी उणे बजेटमधून तातडीची मदत देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने संभाव्य मदतीची रूपरेषा जाहीर केली आहे. अतिवृष्टीमुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास संबंधित कुटुंबाला 4 लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. दुग्धजन्य प्राण्यांच्या मृत्यूबद्दल 37,500 रुपये प्रति प्राणी, तर झोपडीच्या पडझडीसाठी 8,000 रुपये आणि पक्क्या घरांच्या नुकसानीसाठी 12,000 रुपयापर्यंत मदतीची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील एकूण नुकसान मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे विशेष आर्थिक मदतीची मागणी करण्याचं ठरवलं आहे. यासाठी लवकरच अधिकृत पत्र पाठवलं जाणार असून केंद्राकडून भरीव मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्य सरकारने अतिवृष्टी शेतकऱ्यांसाठी 2215 कोटीची मदत जाहीर केली असून ती मदत तुटपुंजी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तसेच विरोधी पक्षातील नेतेही हेक्टरी 30,000 ते 50,000 रुपयांची मागणी करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर बार्शीतील शेतकऱ्यांनीही सरकारची मदत नगण्य असल्याचं म्हटलं आहे. एकेरी 3,400 रुपये सरकारची मदत मिळणार आहे. सोयाबीनला 6,000 रुपये भाव आहे. तुम्ही शेतकऱ्यांची टिंगल लावली आहे काय, अशा शब्दात बार्शी तालुक्यातील कारी गावच्या शेतकऱ्याने मंत्री भरत गोगावले यांचा ताफा अडवत आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. निवडणुका झाल्या का तुम्ही आर्थिक मदत आणि विमाच्या निकषातही बदल केले असे म्हणत 1 रुपयातील विमा बंद केल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचंही संतप्त शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे. पावसाचा चांगलाच तडाखा राज्याला बसला आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. आता शेतकऱ्यांना बँकाच्या नोटिसा यायला लागल्या आहेत. मात्र मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की कोणीही आत्महत्या करायची नाही, शिवसेना तुमच्या पाठीशी आहे, असं UddhavThackeray यांनी म्हटलं आहे. दरम्यान कर्जमाफीवरून देखील त्यांनी सरकारवर टीका केली आहे. मी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आलो आहे, आता सरसकट कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. जर कर्जमाफी झाली नाही तर शिवसेना शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरणार आहे, असा इशाराही यावेळी UddhavThackeray यांनी दिला आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून येत्या रविवारी होणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात याव्यात अशी मागणी JayantPatil यांनी केली आहे. पूर परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांची परीक्षा देण्याची मानसिकता सध्या नाही, त्यामुळे आयोगाने बळजबरी न करता विद्यार्थ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी आयोगाकडे केली आहे. Kalyan मध्ये न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवर केलेल्या हल्ल्यात एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. Kalyan च्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज AsiaCup स्पर्धेत सुपर 4 फेरीतील शेवटच्या सामन्यात TeamIndia विरुद्ध SriLanka आमनेसामने असणार आहेत. दोन्ही संघांचा फेरीतील तिसरा आणि अंतिम सामना असणार आहे. तसेच या सामन्यानिमित्ताने दोन्ही संघ यंदा पहिल्यांदाच आमनेसामने असणार आहेत. टीम इंडियाने याआधीच अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे, तर SriLanka चे आव्हान संपुष्टात आलं आहे. टीम इंडियाला हा सामना जिंकून सलग 6वा विजय मिळवण्याची संधी आहे, तर SriLanka ची मोहिमेची सांगता या विजयाने करण्याचा प्रयत्न असणार आहे. RashmiThackeray यांनी काल ठाण्यातील टेंभीनाका येथील Durgeshwari देवीचं दर्शन घेतलं. नवरात्र उत्सवानिमित्त त्यांनी देवीची आरती केली. त्यापूर्वी त्यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या टेंभीनाका येथील पुतळ्याला पुष्पहार करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासोबत माजी खासदार राजन विचारे, ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि मुंबईच्या माजी महापौर विशाखा राऊतही उपस्थित होत्या. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील ऐतिहासिक बंडानंतर या नवरात्र उत्सवाची सूत्रे शिंदेंच्या शिवसेनेकडे आहेत. तरीही RashmiThackeray दरवर्षी श्रद्धेने टेंभीनाका येथील नवरात्र उत्सवात Durgeshwari देवीच्या दर्शनासाठी येतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं 47वं वर्ष आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.